ऐकलंय परमार्थामध्ये तर गुरु पाहिजेच, मग आपणच आपलं गुरुत्व करावं याला अर्थ काय? आपणच आपलं गुरुत्व करावं असं जर ठरलं तर इतर गुरुजींची काय आवश्यकता आहे? मग गुरु या शब्दाला अर्थ काय, कशाकरिता पाहिजे? आणि परमार्थामध्ये तर गुरुशिवाय सत नागत, गुरुशिवाय काहीच मिळत नाही असं आम्ही ऐकलंय. तुम्हाला सांगतो, ही वस्तुस्थिती आहे बरं का. परमार्थामध्ये नाही, व्यवहारामध्ये सुद्धा, व्यावहारिक ज्ञानप्राप्तीकरिता सुद्धा गुरुशिवाय काहीही होत नाही. तुम्हाला सांगतो, माणसाने आपल्या तल्लख बुद्धीच्या जोरावरती अनेक प्रकारचे विषय ग्रहण करण्याचा, ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला तरी ज्याला फिनिशिंग टच म्हणतात ना, ते गुरुशिवाय होत नाही. कोणतीही व्यावहारिक कला घ्या, कोणतीही व्यावहारिक विद्या घ्या, कोणतीही घ्या, तुम्हाला गुरु करावाच लागतो. मग तो कुणीही असेल बरं का. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये आपल्याला ते शोधायचे, कुणीही.